श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जे काही स्वप्नात पाहत आहात, जे काही मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात, ते तुमचे अखंड सुरू ठेवा. तुमच्या सेवेत कधीही होईल तितका वेळ देण्याची सुरुवात करा. आणि ज्या क्षणाला, ज्या दिवशी तुम्हाला असे वाटत असेल की आज खंड पडत आहे, तर माझे मनोमन नामस्मरण करा. तुम्हाला एखादे कार्य महत्त्वपूर्ण वाटते, तुम्हाला कुठेतरी जायचे असते, तेही महत्त्वाचे असते, तेव्हा तुम्ही मनातील नामस्मरणामुळेही माझी प्राप्ती सतत करू शकता. मनात शंका कुशंका घेत बसू नका की आज मी देवाची सेवा केली नाही म्हणून देव माझ्यावर आज नाराज होतील, असे काही नाही. कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू निरंतर माझ्या ध्यानात असतोस. जेव्हा तुझ्या मनात हा प्रश्न येतो तेव्हाही तू माझे स्मरण करत असतो. या क्षणाला देखील तू माझा हा संदेश ऐकत आहे, म्हणून मला माहीत आहे की तुझे माझे स्मरण सुरू आहे. जर तुम्ही रोज स्मरण करत असाल आणि माझे नित्य संदेश देखील ऐकत असाल तर तुमच्या जीवनातील ते संघर्ष, त्रास आणि काही अशा गोष्टी ज्या तुमच्यासाठी कठीण वाटत आहे, देव ते तुमच्या आयुष्यातून काढून टाकत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. चांगली वेळ तुझी सुरू झाली आहे. माझे शब्द ऐक आणि ते शेवटपर्यंत ध्यानी धर, कारण मी आज तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी.
तुमचे देवावरती प्रेम असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाशी हात जोडून चाला. जेव्हा एकटेपणा तुमच्या हृदयाला आघात करतो तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला हरवले आहे असे वाटते आणि तुमच्यासोबत कुणीही नाही असे वाटते तेव्हा फक्त देवाचा हात धरा, देवाला बोलवा. देवाचे स्मरण करताच देव तुम्हाला प्रसन्न होतील यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला हरवलेले आणि एकटे वाटत असेल तेव्हा लक्षात ठेवा की सर्व काही देव पाहत आहे आणि तुमच्यासाठी मार्ग मोकळे करत आहे. तुमच्या गरजा देवांना पूर्णपणे माहीत आहे. जरी तुम्ही मुखाने बोलून दाखवल्या किंवा नाही दाखवल्या तरी देव ते सर्व काही जाणतात. घाबरून जाऊ नका. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना घाबरू नका. आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसं करावा ते शिकवते. तुम्ही ज्या गरजांसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात तर देव तुमच्या आयुष्यात ते सर्व काही घडवत आहे. ज्या यशाची तुम्ही आशा अपेक्षा देवाकडून ठेवत आहात, करत आहात, देव तुमच्या जीवनाची दिशा बदलून तुम्हाला ते सर्व काही देत आहे.
तुमच्या इच्छांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे आवश्यक आहेत. तुमच्या स्वप्नांना पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवण्यासाठी जे काही परिश्रम लागत आहेत ते करण्यासाठी पुढे जा. देव सतत तुमच्या सोबत आहे. अडचणी येतील, कारण खूप काही असे तुम्ही मागत आहात जे तुमच्यासाठी आज तुम्हाला अशक्य वाटत आहे. देव आज तुमच्याशी बोलत आहे की तुम्ही मागील काळात जे काही हरवले आहे, जे काही तुमच्या हातातून निसटले आहे असे तुम्हाला वारंवार वाटत असताना देव खात्रीशीर आज तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतात की तुम्ही जे काही निसटले आहे, तुमच्याकडे जे काही नाही ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही अधिक परिश्रम करा, कारण ते सर्व काही तुम्हाला दुपटीने परत दिल्या जाणार आहे. तुमचे ताणतणाव, थकवा आणि अनिद्रा देखील दूर करण्यात येणार आहे. देव तुमच्यासाठी ते द्वार उघडून तुमचे स्वप्नपूर्तीचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. ते घेण्यासाठी तुम्ही या आठवड्यात सज्ज राहा, कारण हा आठवडा तुम्हाला उंच नेणारा असेल, कारण ती उंची तुमच्या स्वप्नांची असेल, जिथे तुमच्या स्वप्नांची पूर्तता केल्या जाणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही ज्या संधींसाठी कित्येक वर्ष झाले वाट पाहत होता ती संधी येत आहे. अगदी तुम्ही दोन पावले जरी उचलाल तरी ती संधी तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या जीवनातून दुःख आता कायमचे दूर जाणार आहे. त्यातून तुमची सुटका होण्यासाठी तुम्ही देवाला प्रार्थना केली आहे. वारंवार तुम्ही खूप काही असे टाळण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही काळापर्यंत तुम्हाला त्रासही सहन करावा लागला आहे. हे देवालाही माहीत आहे. देवापासून काही लपलेले नाही. तेव्हा आता विश्वास ठेवा की देवाचे येणारे आशीर्वाद यात तुमचा विजय निश्चित आहे आणि तुमचे स्वप्नही तुमचा पाठलाग करत पूर्ण होणार आहे. जेव्हा तुम्ही त्या गोष्टींचा पाठलाग करता तेव्हा काही गोष्टी दूर जातात, पण जेव्हा देव आशीर्वादासह तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद देतात तेव्हा चमत्कार घडू लागतात. याच सत्यतेने तुम्ही पुढे जा आणि तुम्ही तो लाभ घ्या जे देव तुम्हाला स्वप्नपूर्तीचे आशीर्वाद देत आहेत. स्वामीवर विश्वास असेल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देवांच्या योजना या तुमच्यासाठी आहेत. देव निरंतर त्या भक्तांची, त्या बाळांची साथ देतात जे कठीण काळात असतात. देव म्हणतात, माझा हात जो एकदा धरतो त्याला कधीही पडण्याची भीती पुन्हा राहत नाही. मी त्याला सावरून घेतो, त्याला माझ्या जवळपास ठेवतो, त्याला माझ्या प्रेमाने परिपूर्ण करतो, त्याला त्याच्या आशेने परिपूर्ण करतो आणि त्या आशा सर्व काही पूर्ण करणारे आशीर्वाद प्रदान करतो.
तुम्हीही पुढे जा, तुमचा विजय निश्चित आहे. तुम्ही तुमच्या कर्मांपासून लांब जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण जे काही कर्म तुम्हाला प्राप्त झाले आहे त्यातून मोठे यश तुम्ही संपादन करणार आहात, कारण कर्मगती हीच तुम्हाला पुढे नेणार आहे. तेव्हा कर्मावर निरंतर लक्ष ठेवा. कधीही चुकीच्या कर्माकडे वळू नका. कधी कोणत्याही गोष्टीचे नकारात्मक भावाने पालन करू नका, कारण जेव्हा तुम्ही मनातून ते सकारात्मक विचार ठेवता तेव्हा सगळं काही सकारात्मक होऊ लागतं. त्याचप्रमाणे माझे आशीर्वाद, चमत्कारही जो कोणी सकारात्मकतेने स्वीकार करतो त्याला ते अगदी क्षणभरात देखील प्राप्त होऊ शकतात. हा संदेश त्यांच्याचपर्यंत पोहोचवला जात आहे ज्यांची स्वप्ने पूर्ण केल्या जाणार आहे. इतरांची ते सर्व काही शक्य होणार नाही, कारण इतर माझी प्रार्थना करत नाही. जे कोणी माझी प्रार्थना करतात, माझ्यापर्यंत येऊन पोहोचतात आणि माझे नाम जप करतात त्यांच्याचपर्यंत हे संदेश पोहोचतात, कारण ते माझे प्रिय बाळ, प्रिय भक्त आहे. त्यांच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. जे कोणी इतरांचा द्वेष करतात, इतरांना खाली पाहू लेखतात, त्यांचा कधीही जय जयकार होत नाही, त्यांचा विजय निश्चित केला जात नाही. देव प्रत्येकाचे कर्म पाहत आहे. कोण तुमच्या विरोधात किती कार्य करत आहे, कुठल्या प्रकारे तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे, कोण तुमच्याबद्दल वाईट बोलत आहे, हे देव सर्व काही पाहत आहे. वेळेवर, योग्य वेळेवर न्याय होणार आहे. तेव्हा त्या न्यायासाठी तुम्ही तयार असाल तर होय देवा, मला न्याय हवा आहे असे टाईप करा. देव कधीही तुमच्या बाजू राखतो, तुमच्यासाठी कार्य करतो आणि तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद पाठवतो. ज्या क्षणाला तुम्हाला सर्वाधिक देवाच्या जवळ असण्याची जाणीव अत्यंत आवश्यक असते. तुम्ही कठीण काळातून निघत असतानाही देव तुम्हाला साथ देतो आणि तुम्हाला वर काढतो. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे. तुमच्या भाग्यात स्वामी माऊली ते चमत्कार देवोत, ते सुख, संपन्नता आणि आनंद देवोत. तुमचे जीवन आरोग्याने परिपूर्ण राहोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.